हाय हॅलो, कशा आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे mahashivratri आणि तुम्हाला माझ्याकडून महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आपले व्हिडिओ थोडे लेट येत आहेत आणि हा जो महाशिवरात्रीचा व्हिडिओ तो येईल आजच, म्हणजे उद्या. आणि आपले गावाकडचे व्हिडिओ ह्याच्यानंतर येतील, कारण खूप सारे व्हिडिओ पेंडिंगमध्ये आहेत. गावाकडचे भरपूर व्हिडिओ आहेत, ते मी ह्याच्यानंतर टाकणार आहे. आणि आता माझी आंघोळ वगैरे झालेली आहे, पिलूची पण आंघोळ झाली, तिला पण झोपवले. आणि आमच्या माहीला खूप जास्त सर्दी आणि ताप, ताप एवढी नाही म्हणजे ताप संध्याकाळी येईल, पण सर्दी खूप जास्त झालेली आहे, त्याच्यामुळे तिला पण आज दवाखान्यात न्यायचं आहे आणि आम्ही पण जाणार आहोत बाहेर. तर आंघोळ झाली, व्हाईट शर्ट घा शर्टच नव्हते, व्हाईट कुर्ती घातलेली, व्हाईट साडी घालणार होते मी माझ्या लग्नातली. जेव्हापासून मी लग्नात घातली तेव्हापासून मी आणखीन कधीच व्हाईट साडी माझी घातलेली नाही बरं लग्नातली, तर ती घालणार होते, पण त्याच्यावरचं ब्लाऊज जे आहे ते मला व्यवस्थित येतच नाहीये, त्याच्यामुळे मी ती काढून टाकली आणि व्हाईट कुर्ती घातली. आता चहा नाश्ता वगैरे करायचा आहे, उपवास तर आहे मलाच, मिस्टरांसाठी पोहे बनवायचे आणि माझ्यासाठी साबुदाणा बनवायचा आहे, दूध आणायचं आहे, खाली जाऊन फुलं आणायचे, पूजा करायची देवाची. आमचे पिल्लू पण उठलच, ती जरा किरकिर करायला लागली सर्दीमुळं, जास्त रडायला लागली तिनं, त्याच्यामुळे तिनं झोपली तोपर्यंत मी खाली जाऊन येते पटकन. लक्ष द्या तिच्याकडे, काय लक्ष द्या म्हणलं तिच्याकडे, मी आले लगेच. तर आता फायनल खाली जाऊन आलेली मी, दाखवते तुम्हाला काय काय आणले मी. आणि गेले, एक तर कॅश पण नेली नाही आणि मोबाईलमध्ये पैसे पण थोडेच होते, आणि त्यात रिचार्ज पण नाही, नेट पण नाही, फोन करायला फोन बी लागणार, एवढे सगळे प्रॉब्लेम बाबा. दुसऱ्या लोकांचा हॉटस्पॉट घेऊ घेऊ मी पेमेंट केलंय, माहिती का काही?
एक जणांच घेतला असं ना, असं काय आहे?
दोघं जणांचं, मी दोन ठिकाणी गेले होते मिस्टर.
होय.
मग स्वीटमध्ये एक आणि फुलवाल्यापाशी एक, ती थोडी चिटकून चिटकून आहे. तर एक क्रॉस काय त्या एक रस्त्याच्या पलीकडे आणि एक अलीकड,
बरं घे, चल, ताण घेऊ नको. का का
तसंच का मग अक्कच हात बाहेर काढा ना थोडं.
का
ही डब्बा वीस रुपयाला आणि दुसरी ती एवढी येते का सोनपापडी, ती पंधरा रुपयाला,
हां. हम्म. होय.
एवढा फरक.
मग तुम्ही डोकं लावलं का?
मग काय, भूक लागली मला, चहा प्यायला नाही आणखीन सकाळपासून. पुरगी रडायला लागली तिच्याच नादात सकाळपासून. धरा
नको मला.
धरा हो, माझा मूड चांगला आहे हो मिस्टर, मूड खराब करू नका. धरा, माणूस द्यायला तर खायचं नाही. मस्त आहे, छान आहे ना, सॉफ्ट आहे.
सॉफ्ट आहे पण ही हलकी भरलेली असती, ती दाबून भरलेली असती.
आता पटकन चहा करते आणि पूजा करते. काय काय आणले ते राहील की दाखवायचं. एक वेपरचं पॅकेट आणलंय, ह्याच्यामध्ये एक दह्याचा डब्बा आणलाय साबुदाणासोबत खाण्यासाठी. नंतर ह्याच्यात आहेत फुलं आहेत, ही धूप आहे, हे बघा मंथन धूप. मिस्टर धूप कितीला? पंधरा रुपयाला. हा आहे कापूर, ह्याच्यात आहेत फुलं आणि बेलाचे पानं, आणि ह्याच्यात आहेत बिस्किट पुडा आणि दूध पॅकेट. तर माझी आता पूजा करून झालेली आहे. मी व्हिडिओ नाही काढला कारण आमचं पिलू उठलंय झोपेतून, रडायला लागली. चहा वगैरे पिला आणि आता करायचा आहे साबुदाणा. तर त्याच्या पहिले मी दाखवते पूजा झालेली. तर इथं झालेली आहे माझी पूजा आणि मी आज धूप लावलेली आहे, अगरबत्ती नाही लावली. फुलं ठेव फुलं ठेवलेत, बेलाचं पान ठेवलंय.
नाही लावली का ग मग?
आणि आता आम्ही जाणार आहोत बाहेर मंदिरामध्ये. आणि आज धूप लावली खूप दिवसातून, किती एक दीड वर्ष झालं असेल, एक दीड वर्षाच्या नंतर मी धूप घेतलेली नाही घेतलेली आहे. याच्या आधी धूपच होत्या माझ्याकडे, मध्ये मध्ये अगरबत्ती होती. आणि इथं मी आता साबुदाणा पण केलेला आहे, तो पण ठेवूयात. तर चला आता मी शाबू जो बनवलाय मी तो आता खाऊन घेते आणि निघतो बाहेर. उशीर व्हायला कारण की बाहेर जायला. कसं ओरडते उंदीर. पिल्लू काय व्हायला तुला सांग बरं मला. मोड सर्दी झाली का मम्मा मला, मम्मा सर्दी झाली का मला. मी साबुदाणा आणि दही. तर निघालो आहोत आम्ही आता. पहिल्यांदा जायचंय दवाखान्यामध्ये पिल्लूला आमच्या दाखवायला. धरायला आई गाबडीला बघ ती बुबुकच बसलंय. धरायला धरा धरा.
गाडीत आलं की हिचा धिंगाणा चालू होतोय ह्या गाबडीचा. बघा आवाज तर. पोगडू पोगडू, तुम्ही लय हिरो बनून बसला का नाही मिस्टर?
ओके, डोकं दुखायला लागलं माझं. का घातलं का मी गॉगल? घेतलं तसं पहिल्यांदा घातलाय,
कोणी का घालू नका म्हणताय का काय तुम्हाला? तुम्हीच घालत नव्हता.
घालू वाटत नाही मला.
मावडा
हा पिल्लू. अरे काय दुखायला ग बाई?
बोल की आत्याला, आत्याला बोल.
काय दुखायले म्हणणार बाई? आबा म्हणत होते बाळाचं बी दुखायले.
काय सर्दी ताप.
सर्दी ताप झाली पिल्लूला.
हम्म सुधर नाही, नुसती रडायला लागली सारखंच.
दवाखान्यात नेलतं का?
हे काय आता दवाखान्यात चाललो.
आता चालला कवापासून दुखायले?
काल कालपासून जरा जास्त झालंय.
तिला वाफ द्यायला लावा आणि असती ओवा असतंय का म्हैसूर?
हम्म
त्या ओव्यानं बी छातीला, डोक्याला, पाठीला ती शेकायला बरं वहिनीला कुणाच्याला.
हम्म
शेकलंय, मागाशी झोपली तेव्हा शेकलंय.
आता मी बी फोन केला तर बाबा गावाकड आयुषला बी असं ते जळजळ असे थोडं येऊन ते आधीच टाईपच झालंय त्याला बी.
हम्म हम्म
त्याच्यासाठी म्हणलं आईला बोलावं तर आई मी घरी नव्हते. आपण बोलले थोडं, आपण सांगत होते, म्हणत होते बाळाचं बी दुखायलंय म्हैसूच्या.
हा हा हम्म
हा, म्हणून तुला लगेच फोन केले मी, म्हणलं काय दुखायलंय.
काय दोन दिवस झाले लय परेशान केलं तिनं का. आता जरा गाडीत आहे म्हणून ती जरा खेळायला लागली, नाहीतर नुसतं रडायला लागली.
पडल बरं ती.
गाडीत आहे म्हणून खेळायली होय.
हम्म पाताळेश्वर मंदिरात गर्दी असेल, पण देहूच्या गर्दीत मंदिरात गर्दी नसेल.
देऊ कुठे आता?
सांगितलं ना तुला, पस्तीस किलोमीटर आहे.
तेवढं लांब जायचं.
मग काय, पण तिथं बसण्यासारखं आहे, बघण्यासारखं आहे जरा.
हम्म.
लेणी आहे तिथं छोटी. पण लवकर वेळेत येणं होत असलं तर जाण्यात अर्थ आहे काय नाही, नाहीतर उपयोग नाही काय तिकडं.
अय दरवाजा काय बंद आहे का?
काय
कोणी दिसत नाही, सगळंच बंद दिसायले. पिल्लू वजन करू तुझं.
मऊ वजन करू तुझं, बसवा. ये इकडे बघा बुबडे, इकडे बघ,
साडेसात किलो.
इकडे बघ mahi, mahi.
थांब, शांत बस.
खाली नाही आहे का कोणी डॉक्टर? तोंडातलं बोट काढा.
मावल्या तुला नाही.
<laughs> रडती काय कमी रडती काही. तर माहीला आता दवाखान्यात दाखवलंय. डॉक्टर म्हणले की व्हायरल इन्फेक्शन आहे, तापीमुळे तिनं चिडचिड करायला लागली. औषधं वगैरे दिले तर तापीचं, सर्दीचं आणि जुलाबाचा पण दिलंय. पोट व्यवस्थित साफ होण्यासाठी तिला जुलाब पण लागलेत.
जुलाब म्हणजे जास्त एवढं करी नाही, पण त्याचं पण औषध घेतलं.
आणि आता निघालो आम्ही मंदिरामध्ये महादेवाच्या.
एवढं झोपलं आमचं.
हम्म, झोपले पिल्लू माझं रडून रडून औषध पिऊन.
औषध पण प्यायलं नाही. औषध प्यायला पा घातलं पण सगळं सांडलं खाली.
हम्म, मग काय.
वॅक वॅक केलं, वॅक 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 वॅक.
आलेलो आहोत आम्ही आता मंदिरामध्ये, म्हणजे चाललो. चलो मऊ, तुझी चप्पल बबुडा, तुझं चप्पल कुठे आहे? मम्मा मला आणखी तू चप्पलच घेतला नाहीस. हो आणलंय, चला. कशा आहे त्या धूप? ऐंशी.
ऐंशी रुपयाला पाच फ्लेवर आहे त्यामध्ये अलग.
पकडा एक मिनिट. काय म्हणलं?
पाच फ्लेवर आहे म्हणलं अलग अलग त्याच्यात.
पाच फ्लेवर आहेत.
काय धूप आहे का?
हम्म, आणि अगरबत्ती आहे. हे सगळं ऐंशीलाच का?
हो, एक पंच्याहत्तरचे मिक्सवाले, तेच पूर्ण फ्लेवर आहे. बाकी जेवढे फ्लेवर आहे ते ते पूर्ण आहे. पण काय काड्या कमी आहे, एक एक दोन दोन चार चार पाच पाच गाड्या आहे.
थांबा, मी सांगतो, थांबा, थांबा.
त्याला
जय जय करा.
खाली घ्या, तिला तिला खाली घ्या, खाली घ्या हो तिला.
अच्छा, खाली इथं जय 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 करा.
नर्मदे हर, नर्मदे हर. दोस्तों, कर लो कपिलेश्वर महादेव के दर्शन. नर्मदे हर.
त्यांना
नर्मदे.
तुळशीच्या पाया पडा.
जय जय करा. खाली जय जय करा. जय जय बाप्पा. इथं स्वामी समर्थ मंदिर आहे.
आमचा एक फोटो काढा की, आमचा एक फोटो काढा इथं.
हम्म. मावड्या लस प्यायचा तुला? तुला लस प्यायचा का नको?
उशाच्या नको बाबा, सर्दी झाली बाबा, आधी आधी सर्दी झाली बाबा, नको.
इथं ऊसाचा रस आहे. हम्म.
मौल्या गोल दागा तो.
दे दे मम्मा, दे आता मला दे. थंड आहे का?
नाही. दे मम्मा, दे तू, दे दे ग, दे ग मम्मा.
उंदीर माझा.
औषध कसं नको वाटतंय, हे कसं बरं वाटतंय प्यायला. हम्म
ये क्लॅप क्लॅप, ये क्लॅप क्लॅप.
मावल्या
कसं पिल्लू? Clap clap.
कशी खुशी होती आवडीचं दिलं की.
हम्म, छान आहे, छान आहे उसाचा रस. उसाचा रस छान आहे, पण खूप महाग आहे. बघायचं.
मावड्याला दे, मावड्याला धर मावल्या, माझा बी गोल कर थोला. दल माझा गोल करून दे थोला.
सांड.
दल
अगं तीच आहे, ऊस रसच आहे तो पण.
हा
पप्पा नाही, मला तुमचा नाही प्यायचा, मला मम्माचाच प्यायचा आहे.
हा दल गोल आहे ल.
मम्माचाच प्यायचा आहे. सांडलं सांडलं लागलं. बरं हा हे धर, बरं हे धर माझा. नीट
रावडे तिला नाही प्यायचा.
बाद झालं तिला.
पे.
छान आहे ना?
हा छान आहे. आता आलो आम्ही इथं नाश्ता करायला. मऊ बसलाय आमचा इथं, ज्योती बसली.
चमचा पण दे.
ज्योतीला घेतली फ्रूट प्लेट. मावल्या
हा खावा, ए खावा. अगे, सोड. न्याव. घाण आहे ती आता.
टाकून दे खाली, टाक ना खाली टाक. मावल्या टाल्या बाजू येतोय मावल्या. मी घेतला इथं वडापाव मला खायला.
क्लॅप क्लॅप. सांडाची पुरगी. बरं याचा ज्यूस पे. नकोय तिला काहीच.
<laughs>
पण ते आंबट आहे.
तुला काय पाहिजे मावड्या? माशाच्या माग. छान आहे का?
छान आहे.
मसाला टाकला नाही याच्यावर?
मला नाही आवडत. कशात बी मसाला नसते टाकायचा.
मावड्या इथं बस.
पप्पा थांबा ना, मला घेऊ द्या ना पप्पा. मम्मा कशी घेईल?
लागल तिला.
मी पण घेते. तर आता आलेलो आहोत आम्ही घरी. थोडा वेळ झालं, पिल्लूला औषध वगैरे पाजलं आणि तिला झोपवलंय आणि आता आम्हाला करायचंय मिस्टरांसाठी काहीतरी खायला आणि मला खायला साबुदाणा मागाचा होता, अर्धा होता, अर्धा केला होता, अर्धा राहिला होता. तर त्याचे मी आता विचार करते वडे करावे म्हणून, तर ते करते आणि झोपतो, असं बाकी काय नाही. तर असा होता आजचा आमचा दिवस mahashivratriचा. तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येतात दररोज. तर चला मग भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.